नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वृत्तपत्र व संपादक पाहणार आहोत. दर्पण हे अठराशे बत्तीसमध्ये सुरू झालेले नियतकालिक, याचे संपादक बाळशास्त्री जांभेकर होते. प्रभाकर याचे संपादक भाऊ महाजन. ज्ञानोदय याचे संपादक रेव्हरंड हेन्री व्हॅलेंटाईन. केसरी याचे संपादक गोपाळ गणेश आगरकर. मराठा याचे संपादक लोकमान्य टिळक. सुधारक या वृत्तपत्राचे संपादक गोपाळ गणेश आगरकर. दीनबंधू याचे संपादक कृष्णराव भालेकर. मूकनायक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले आहे. बहिष्कृत भारत याचे संपादक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गुलामगिरी याचे संपादक महात्मा ज्योतिराव फुले. यंग इंडिया हरिजन याचे संपादक महात्मा गांधी. वंदे मातरम याचे संपादक अरविंद घोष. युगांतर यांचे संपादक बारिंद्रकुमार घोष. संवाद कौमुदी याचे संपादक राजा राममोहन रॉय. न्यू इंडिया याचे संपादक ॲनी बेझंट. निबंधमाला याचे संपादक विष्णुशास्त्री चिपळूणकर. इंदुप्रकाश याचे संपादक विष्णू परशुराम पंडित. बॉम्बे क्रॉनिकल याचे संपादक फिरोजशहा मेहता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.